आजचं मैदान झालं, त्या मैदानाविषयी काय सांगाल तुम्ही? प्रत्येक वेळेस अ, मैदानाचं समालोचन कराय असता मोरे सरकार, वेगळं पण काय सांगाल या मैदानात?
वेगळं पण म्हणजे आज तागायत आपण मैदानं बरीच बघितली. जे या ठिकाणी जाहीर केलं जातं ते एका ठिकाणी क्वचित एक लय तर पाच टक्के माझ्या मते मैदान होत असतात. त्यातल्या या ठिकाणी हे मैदान असं आहे की जे बोलले आणि जे नियम लागू केले होते किंवा जे बोलले मैदानाविषयी ते मैदान या ठिकाणी त्याच पद्धतीत या ठिकाणी पूर्णपणे पार पाडून दाखवलं.
बरं, समालोचन करताना तुम्हाला वेगळा उत्साह जाणवला का? कारण अट्रॅक्शन असल्यामुळं, सोन्या आणि बकासूर असल्यामुळं.
कसं होतं, बैलगाडी शर्यतीत ज्या वेळेला अ, बैलं येतात त्यावेळेला ज्या बैलांची या ठिकाणी प्रेक्षक आवर्जून वाट पाहत पाहत असतं आणि ती जर बैल या ठिकाणी मैदानात असेल तर या ठिकाणी म- जो या ठिकाणी आनंद आहे तो मैदानातला आनंद हा वेगळाच असतो.
सगळ्यात मोठी जबाबदारी असते कुठलंही मैदान यशस्वी होण्यासाठी झेंडा पंचांची. काय सांगाल बापू?
आजचं राहुल शेटनं आज मैदान घेतले,
हां
एक नंबर मैदान झालं.
हां
म्हणजे आता माझ्या माहितीप्रमाणे एक नंबर, झेंडे बी व्यवस्थित झालं, फायनल बी लवकर झाला, सगळे व्यवस्थित काम ओके झाले सगळं माझ्या माहितीप्रमाणे.
बापू, अं, सकाळी जेव्हा राहुल दादा भेटलेले त्यावेळेस त्यांचं टार्गेट होतं एक प्रकारे बारा वाजेपर्यंत गट सर्व संपवायचे, तर अं, बऱ्यापैकी जवळपास टार्गेट पूर्ण झालं का?
हा नाही माहिती थोडंसं नाही नाही, आद आदत आदत खोंड असते ती, झेंडावाल्यांनी थोडंसं ब खो बैलांकडे आणि त्या खोंडाकडे बघून झेंड टाकायचं.
बर.
राहुल शेट म्हणते ती आम्हाला लवकर का, पण ती कसं आहे त्या खोंडाकडे बघून झेंड टाकायची, ती त्यांना उठायचं कळत नाही ना सुट्टी मेकर, त्यामुळे थोडा उशीर झाला, पण उजेड सकाळ झालं ना मैदान, त्याला बा हे करायचं.
बापू, नेहमीचं मैदान आणि आजचं मैदान विशेष म्हणजे ज्या फेऱ्याची तुम्ही वाट आ, सगळे उत्सुकतेने वाट पाहत होता त्या फेऱ्याचा झेंडा टाकताना तुम्हाला कसं वाटलं?
ब नाही, सग सगळी एक नंबर मला आव- आवडलं मैदान आज.
आवडलं का?
आज हा मैदान आवडलं.
आणि
म्हणजे ज्या- राहुल शेट नक्कीच कोणावर अन्याय नाही व्हायला पाहिजे आणि माझं नाव खराब व्हायला नाही पाहिजे, ह्या एवढं.
बरोबर आहे,
आणि सगळ्यांनी मला म्हणाय पाहिजे मैदान एक नंबर व्हावं, आणि तसंच झालं मैदान.
बरोबर.
बघा तुम्ही कोणाला बी विचारा आणि माझ्या माघारी कोणाला सगळ्याचे समाज सगळ्याच विचारा, मैदान एक नंबर झालं.
विशेष म्हणजे आज खूप लवकर फायनल झाली का हो?
हो, लवकर फोन उजेड सकाट.
राहुल दादा, सकाळी पावसाचं वातावरण होतं, परंतु बकासूर आणि सोन्या हे दोन नंदी आहेत या महाराष्ट्र गाजवलेले आणि त्यांचा आशीर्वाद कुठेतरी मैदानावर होताच म्हणावं लागेल. त्यामुळे दुपारी पाऊस आलेला, सेमी सेमी झाल्यानंतर मला वाटतं पाऊस आलेला. विकास सर, मोरे सर पुकारत होते, बैलगाडी मालक, आवरा लवकर, फायनल आपल्याला घ्यायचे. काय सांगाल त्याबद्दल?
सगळ्यात मोठा आधार या तीन माणसांनी दिला, विकास सर, मोरे सरकार आणि रणजित सर. यांनी मला काल एकच सांगितलं, वाघा तो घाबरू नको, बेला तर तुला अजून भीती दाखवते रे. एक तर काय तर दिवसभर पाऊस होता आणि मी धनाजी पिसाळा बाईट दिली आहे त्याच्या ऑफिसला जाऊन की हे मैदान रद्द केलं आहे आणि हे मैदान चार तारखेला घेतले या. पण मोरे सरकारचा फोन आला विकास सरांचा आणि रणजित सरांचा, अरे तिथं ऊन पडले माघारी जा. तिथनं धनाभाऊ तिथनं गाडी काढली, इथं आलो मैदानावरती, सोन्याला घरनं बोलवून घेतला आणि सोन्याला फाटीने फिरावला आणि मोरे सरकारने सांगितलं तुझं मैदान होतं या, फक्त तू घाबरू नको. आणि आपण हे मैदान परवाची आपली म्हणजे जशी समोर येऊन अनिकेत भाई आम्ही म्हणजे पहिलीच वेळ आहे आणि आमची जी सगळी टीम आहे त्यांची आमची पहिलीच वेळ आहे की एवढं मोठं मैदान, एवढं मोठं आयोजन आणि आपण लोकांना शब्द मोठे दिलेले, म्हणजे शेतकऱ्यांना शब्द मोठे दिलेले की बाबा पाचशे रुपये प्रवेश फीत आपण फिटनेस सर्टिफिकेट असेल, नंतर तुम्हाला सांगतो बक्षीस रक्कम असेल, प्रत्येक गाड्याला ट्रॉफी असेल, नंतर यूट्यूबर समालोचक झेंडा पंच आणि सन्मान मान मान्यवरांना हे असेल, आकर्षक सन्मान ट्रॉफी असेल, त्यानंतर ढाल असेल, या सर्व गोष्टी देणं आणि एक त्यांना कमिटमेंट होती आपली की बाबा या सर्व लोकांना हे शब्द होते, हे शब्द पाळणं पण खूप महत्त्वाचं होतं. आणि त्या शक्य झालं म्हणजे यूट्यूबर जी टीम आहे त्यांनी जे सहकार्य केलं आणि त्यांनी जे दाखवलं आणि त्यांच्या यूट्यूबरच्या टीममुळेच आज हे एवढं व्हायरल झालं. आणि हे सर्व प्रतापदादा असतील, किरण असतील, नंतर सर्वच असतील, रविभाऊ असतील, शरद ड्रायव्हर यांनी थांबून सगळं हे केलेलं आहे सगळं. म्हणजे यात माझ्या एकट्याचं काहीच हे नाही, ही जी आमच्याबरोबरची रोजची जी टीम आहे आमच्या तालुक्यातली आणि जिल्ह्यातली, रविभाऊ फाळके असतील, रविभाऊ सांगितलं तू घाबरू नको, मैदान होते. आणि जवळपास सहाशे ते सातशे लोकांना या मैदानात नोंद भेटली नाही फाट्या नव्हत असल्यामुळं. बरेचसेच लोकांचे कॉल आले. मोरे सरकार म्हणले आता तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका. विकासाला सांगितलं की रणजित सर म्हणले नोंद थांबवा आता बास, आपण सहाशे पंच्याहत्तर नोंद अगोदर दोन दिवस थांबवली आणि लोकांना कळवलं. आणि लॉर्ड्स पाऊस पडत होता आणि त्यावेळेस सर आणि मोरे सरकार आले आणि धनाजी पिसाळच्या लाईव्हच्या चॅनलनंतर आम्ही बिदालच्या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही लॉट्स काढले आणि लॉट जाहीर केले. सकाळी सात वाजता ही सगळी लोकं आले आपल्यासाठी, म्हणजे आपल्या प्रेमाखातर. त्यामुळं हो शंभर टक्के.
ज्याच्यासाठी अट्टाहास केला होता ते सगळं पूर्ण झालं का?
अहो आई महत्वाचं म्हणजे सगळ्याच गोष्टी पैशाने ह्यानं होत नाही तेव्हा, याच्याबरोबर ही टीमवर्क पण महत्वाचं आहे ना,
बरं.
समाधान पण.
समाधान महत्वाचं आहे. आणि या माणसानं अध्यक्ष, आज अध्यक्ष म्हणून आहे परंतु एक स्वतः आयोजक असून म्हणजे सगळं पुढवून केलेलं आहे. नंतर शरद ड्रायव्हर मानाव तेवढे आभार कमी येतो या लोकांचे. म्हणजे आज जी टीम होती आणि आमची जी टीम जी पळाली ना त्या टीमचं हे सगळं श्रेय आहे.
जयेश दादा काय म्हणाले आत्ता जाताना, काय भावना होती?
नाही, जे शेठच्या डोळ्यात अगदी पाणी आले की सोन्याच्या नावानं बैल पळत असताना आज बैल पण सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं, आज बैल किती पळालाय. मोरे सरकार म्हणले तो बैल असा आहे की तो मालकासाठी बैल पळतो. ज्या ज्या वेळेस आठी त्याची लढाई येते ना त्या त्या वेळेस तो बैल आपल्या मालकासाठी लढतो.
बरं.
आता मैदान, या मैदानात एक वैशिष्ट्य ब- सांगता येईल, सर्वजण खुश अ, होऊन जातात, म्हणजे समालोचक असेल, यूट्यूबर्स असेल, झेंडापंच असेल किंवा बैलगाडी मालकसुद्धा. तर असं सगळ्यांनी खुश होऊन जाण्यासाठी काय काय करावं ते सांगा.
खुश होण्यासाठी म्हणजे काय माहिती आहे का, तुमचं नियोजन परफेक्ट पाहिजे आणि तुम्हाला करायचे काय महत्त्वाचं ते पाहिजे आणि तुमच्या ज्या कमिटमेंट आहेत लोकांना, म्हणजे समालोचकांना असतील, यूट्यूबर्स आणि झेंडापंच, त्यांना सहकार्य, बापूंना सहकार्य खाली काय पाहिजे बाबा, आपल्या कमिटीचे लोक पाहिजेत नाही का, वर निकालात काय पाहिजे, शहर ड्रायव्हरसारखी माणसं पाहिजे. आणि भाई अध्यक्ष तुमची स्वतः पाहिजे. अखिल भारतीय संघटनेमुळे हे मैदान आज पार पडले. आपलं मूळ मुद्दा आहे, विलास पहिलवान आज येऊ शकले नाही, ते त्यांच्या मी नाराज झालो, ते आले नाही ते म्हणून, परंतु ही जी संघटना आज एकत्र आली आहे, संघटनेमुळे हे मैदान आज पार पडले. महत्वाचं मूळ कारण हे आहे आपलं.
सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान आहे, ह्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हो, शं आम्ही समाधानी म्हणजे उलट आमच्या डोळ्यात आसू द्यायला पाहिजे एवढं आम्ही समाधानी आहे.
आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न, पुढच्या वर्षी सो- मोठा सोन्या पन्नास पन्नास केसरी पर्व दुसरं हे दोन दिवस चालेल का?
नाही, एकच दिवस चालवणार, पण मी एक्क्याऐंशी हजार बक्षीस ठेवणार आहे, ओपनचं मैदान ठेवणार आहे आणि त्याला प्रवेश फी आपली चारशे रुपये.
हा. बर. हा. चालते चालते धन्यवाद.
म्हणजे आधीच प्री प्लॅनिंग
आधीच
हो, अगोदर प्लॅनिंग चारशे रुपये प्रवेश फीचं मैदान असणार आपलं, पर्व दोन असणार, पण ओपनचं मैदान असणार. मोरे सरकार म्हणले आता ओपनकडे जरा हे करा, आदतला झाल्यापासून दिली.
ठीक आहे, चालते.
अध्यक्षांना विचारा तुम्ही थोडा आता.
अध्यक्षांना एक शेवटचा जाता आता प्रश्न आहे. अध्यक्ष, कसं काय एवढं मोठं नियोजन पहिल्यांदाच तुमच्याकडे आलं, कसं काय अं, ते पूर्णत्वाकडे नेलं तुम्ही?
पहिल्यांदाच आमच्याकडे हे नियोजन आलं.
हं.
आम्हाला तर आतापर्यंत विश्वास पटत बसत नाही की एवढं मोठं नियोजन आपण पार पाडलं.
हां.
आणि हे पण याला सगळ्यांचं सहकार्य म्हणजे आमचे ख- सौरभभाई असू द्या, बालाजीभाई असू द्या, जाधव साहेब आहेत, विनोद डॉक्टर आहेत, ब- अक्षय आहे, दा- दादा आहे, प- यांचे बाकी सगळ्यांचेच म्हणजे युवराज सर असतील, हे, न- जब्बर जब्बर असतील, शिवा शिवा फॅन्स क्लब आहे, सगळ्यांचे सा- आहेत.
हं. बरं.
म्हणजे इथं बिदाल, दहिवडी, मुळी कोस्ती सर्व ग्रामस्थांनी मिळून हे सर्व असं प- लावलेलं आहे. आणि बैलगाडा संघटना माण तालुका.
चालते, धन्यवाद दादा.